तुळशी मातेचं महात्म्य. एका गावात एक वृद्ध महिला राहत असे. ती खूप देवधर्म करत असे. रोज तुळशी मातेची पूजा पाठ करत असे. ही पूजा करताना रोज तुळशी मातेला म्हणत असे, हे तुळशी माते, तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गामध्ये स्थान दे, माझा मृत्यू झटपट होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचे जेवण दे, माझ्या अर्थीला कृष्णाचा खांदा दे. ती वृद्ध महिला अशा प्रकारे तुळशी मातेची पूजा करून तिला आपलं गाऱ्हाणं मांडत असे आणि सर्व लोक तिचं हे बोलणं ऐकून तिच्यावरती हसत असत. पण ती मात्र तरी देखील रोज तुळशी मातेला हेच सांगत असे. ती तुळशीला रोज पाणी घालत असे, तरी देखील हे रोजचं बोलणं ऐकून तुळशी हळूहळू वाळायला लागली. तेव्हा श्रीकृष्णांनी पाहिलं की तुळशी माता वाळत आहे. तेव्हा एक दिवस भगवान श्रीकृष्ण माता तुळशीच्या जवळ प्रकट झाले आणि त्यांनी तुळशी मातेला विचारलं, काय झालं, तू अशी का वाळत आहेस? सर्व महिला तुझी रोज पूजा करतात, रोज तुला पाणी घालतात, तरी देखील तू अशी वाळत आहेस, याचं कारण काय आहे? तेव्हा तुळशी माता भगवान श्रीकृष्णाला म्हणाली, हे भगवंता, एक वृद्ध महिला रोज माझ्याकडे येते, माझी पूजा करते आणि माझ्यासमोर एक गाऱ्हाणं मांडते. ती म्हणते, हे तुळशी माता, तुझी सगळ्यांवरती कृपा आहे. मी तुझी रोज मनापासून पूजा करते. तू मला सून दे, पितांबर दे, स्वर्गात स्थान दे, माझा मृत्यू क्षणार्धात होऊ दे, चंदनाचा काठ दे, राणीसारखा साज दे, वरण भाताचे जेवण दे, माझ्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा दे. मी त्या वृद्ध महिलेच्या सर्व मागण्या पूर्ण करू शकते, पण एक मागणी पूर्ण करू शकत नाही. मी तिच्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा कसा देऊ? तुळशी मातेचे हे बोलणं ऐकून श्रीकृष्ण जोरजोरात हसू लागले. ते तुळशी मातेला म्हणाले, तू चिंता करू नकोस. त्या वृद्ध महिलेचा जेव्हा मृत्यू होईल तेव्हा त्या जागी तू आणि मीच तिच्या अर्थीला खांदा देऊ. आता उद्या जेव्हा ती पूजा करायला येईल तेव्हा तू तिला सांग की तू जे मागत आहेस ते सर्व काही तुला मिळणार आहे. आणि काही दिवसानंतर त्या वृद्ध महिलेचा ठेच लागून रस्त्यातच मृत्यू झाला. गावातील प्रत्येकजण तिच्या मृत्यूमुळे हळहळ करू लागले, कारण ती गावातील प्रत्येकासाठी झटत असे. तिला सर्वजण मानत असत. तिची भक्ती सर्वांना माहिती होती. ती तुळशी मातेची मनापासून पूजा करत असे आणि त्यामुळे सर्वजण तिला तुळशीची म्हातारी म्हणत असे. तिच्या कुटुंबातील असं कोणीच नव्हतं. त्यामुळे तिच्या अंतिम संस्काराची सर्व तयारी गावकऱ्यांनीच केली.
तिला आंघोळ घालून जेव्हा स्मशानात घेऊन जाण्यासाठी अर्थीवर ठेवण्यासाठी उचलू लागले तेव्हा तिचे शरीर खूपच वजनदार झालं. खूप सारे प्रयत्न करूनही कुणीही तिला उचलू शकत नव्हतं. खूप जणांनी मिळून तिला उचलण्याचा प्रयत्न केला, पण तरीही कोणीही त्यात यशस्वी झालं नाही. तेव्हा लोक वेगवेगळ्या तऱ्हेच्या गोष्टी करू लागले. लोक म्हणू लागले की ही तर इतकी पूजा अर्चा करत होती, नेहमी तुळशी माळ जपत होती, तरी देखील हिला असा मृत्यू का आला? याचाच अर्थ की ती जी पूजा करत होती ते एक सोंग होतं. ही काही देवाची भक्ती वगैरे करत नव्हती. आपण तर हिला तुळशी मातेची एक चांगली भक्त समजत होतो, पण ही तर पाप करत होती, म्हणून आज हिचं शव उचललं जात नाही. हिला हिच्याच कर्माची शिक्षा मिळालेली आहे. लोक तऱ्हेतऱ्हेचे वाईट साईट बोलू लागले आणि हे सर्व ऐकून श्रीकृष्ण विचार करू लागले की इथे तर आमच्या भक्ताची निंदा केली जात आहे. आपल्या भक्ताला तारण्यासाठी देव एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतात आणि त्या जागी येतात. ते देखील जमावातील लोकांना विचारतात की इथे इतकी गर्दी का केलेली आहे? तेव्हा लोक ब्राह्मण वेशातील श्रीकृष्णांना सांगतात की इथे म्हातारी मृत्यू पावली आहे, पण आयुष्यभर इतकं पाप केलं आहे की आज हिचं शव उचललं जात नाही. सर्वजण उचलून उचलून थकले आहेत. ही जी भक्ती करत होती ते म्हणजे एक ढोंग होतं. त्याच कर्माची हिला शिक्षा मिळाली आहे. तेव्हा ब्राह्मण वेशातील श्रीकृष्ण म्हणाले, मला त्या म्हातारीच्या कानात काहीतरी सांगू द्या, मग बघा ती कशी उठते. तेव्हा तिथे जमलेले लोक म्हणाले, आम्ही तर सर्व प्रयत्न करून थकलो आहोत, पण आता तुम्ही प्रयत्न करून बघा, तुम्हाला त्यात यश आलं तर. तेव्हा श्रीकृष्ण त्या वृद्ध महिलेच्या कानाजवळ गेले आणि त्यांनी तिला सांगितले, बघ, मी आलो आहे तुझ्या अर्थीला खांदा देण्यासाठी. म्हातारी पूजा करताना जे वाक्य बोलत असे ते तिच्या कानात बोलले, हे माते, तुझा उद्धार होईल. सून घे, मुलगी घे, नातू घे, लाडू घे, नवीन पितांबर घे, दागिने घे, तुपाने भरलेला हंडा घे, गोड गोड खीरपुरी घे, वरण भाताचे जेवण घे, धन दौलत घे, तुळशीचे पान तुझ्या तोंडात घे, गंगाजल घे, तुझ्या अर्थीला श्रीकृष्णाचा खांदा घे. जेव्हा श्रीकृष्ण असं बोलत होते तेव्हा हळूहळू म्हातारीचं वजन हलकं होत गेलं. तेव्हा श्रीकृष्णांनी जमावाला आवाज दिला आणि सांगितलं, या आणि हिला उचला. श्रीकृष्णांनी अर्थीला हात लावला आणि काय आश्चर्य, ती म्हातारी एकदम हलकी झाली. सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं.
तिची अर्थी खूप वाजत गाजत स्मशानात नेली गेली. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः तिच्या अर्थीला खांदा दिला. सर्व गावात ह्या गोष्टीची चर्चा झाली. म्हातारीला मुक्ती मिळाली आणि ती स्वर्गात गेली. लोकांनी पाहिलं की स्मशानात जाईपर्यंत तो ब्राह्मण सोबत होता, पण आता मात्र तो कुठेच दिसत नव्हता. आता मात्र लोकांच्या लक्षात आलं की ते दुसरं तिसरं कुणी नसून खुद्द भगवंतच होते आणि ते म्हातारीसाठी ब्राह्मणाचं रूप घेऊन इथे आले होते. अशा पद्धतीने म्हातारीने तुळशी मातेला घातलेलं तिचं साकडं पूर्ण झालं. म्हणजेच तुम्ही देवाची जर मनापासून भक्ती केली तर तो तुम्हाला कोणत्या रूपात भेटेल ते सांगता येत नाही. देव भक्ताची परीक्षा घेतो हे खरं आहे, पण त्यातून तो त्याला तारूनही नेतो हे आपल्याला ह्या कथेतून समजतं. आता पाहूयात कोणती वस्तू तुळशीखाली बांधल्यास तुळशी मातेचा खूप आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करते. घरामध्ये तुळशीचे रोप ठेवणे कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी फायदेशीर आहे. ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. तिथे लक्ष्मी वास करते आणि तुळशीची नियमित पूजा केल्यास नक्कीच फायदा होतो. पण जर तुम्ही घरात तुळशी ठेवली आणि तिच्या खाली ती एक वस्तू बांधली तर तुळशी लावण्याचे अनेक पटीने जास्त फायदे होतात, कारण या एक वस्तूशिवाय तुळशी अपूर्ण मानली जाते. या गोष्टीमुळे तुळशी पूर्ण होत नाही आणि म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्त्व दिले गेले आहे. केवळ भारतातच नाही तर जगातील बहुतेक देशांमध्ये तुळशीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते. अनेक औषधी गुणधर्मासोबतच या वनस्पतीला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्व असल्याचे म्हटले जाते. कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही यज्ञ, त्यामध्ये तुळशीचा अवश्य वापर होतो. या कारणास्तव तुळशी ही जगाची माता आहे. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्यामुळे तुळशीच्या पानांमध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले जाते. त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच त्रिमूर्ती वास करतात. आणि जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार नाहीसा होतो, तसंच तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. तुळशीची पाने भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्र असणे आवश्यक आहे. कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे.
जर तुमच्या घरात तुळशी असेल तर खूप सुख, शांती आणि समृद्धीसाठी ओढणी अर्पण करावी. परंतु तुळशीला ओढणी अर्पण करताना हे लक्षात ठेवावे की तुळशीला लाल रंगाची ओढणी अर्पण करू नये. लाल रंग हा मंगळाशी संबंधित आहे आणि बुध तुळशीशी संबंधित आहे. फक्त नवीन ओढणी बांधावी. ओढणी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस उत्तम आहे. कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवीन ओढणी तुळशीला बांधावी. यातून तुम्हाला अनेक पटीने अधिक फायदे मिळतील. शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुळशीच्या कुंडीत ठेवू नये. तुळशीच्या कुंडीत इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ आहे. तुळशीचे रोप नखाने तोडू नये. यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीची पाने चुकून पडली तर ती कचरा कुंडीत टाकू नये. ती पाने त्याच मातीत गाडली पाहिजेत. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी नेहमी तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुख, समृद्धी, संपत्ती नष्ट होते. वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. तुळशी मातीच्या कुंडीत कधीही रसायने टाकू नये. फक्त खाद्यपदार्थ आणि शेणाचा वापर करावा. तुळशी कीटकांनी झाकली जाऊ नये हेही लक्षात ठेवावे, कारण अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या काळात तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये. तुळशीला आंघोळ केल्याशिवाय नमस्कार करू नये. चप्पल वगैरे घातल्यावरही तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात की रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्यास स्वर्गप्राप्ती होते आणि त्याशिवाय तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने आरोग्य चांगले राहते. तुळशीचे रोप नेहमी घराच्या समोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. तुळशीच्या कुंडीत इतर झाडे उगवत असतील तर ती वेळोवेळी काढून टाकावीत. तुळशीत इतर रोपे वाढत असतील तर ही रोपे इतरांना दान करावीत. असे म्हटले जाते की जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्त तुळशीची रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा घरात लक्ष्मीचे आगमन होते. काटेरी झाडे कधीही तुळशीजवळ ठेवू नयेत. तुळशीजवळ काटेरी रोप ठेवणे खूप अशुभ मानले जाते. अशा वनस्पतीमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे असतात त्या तुळशीजवळ कधीही ठेवू नये. तर काटेरी झाडे घरात कुठेही ठेवणे अशुभ आहे.
या वनस्पतीमुळे घरातील वातावरण नकारात्मक होते आणि यामुळे तुळशीची संपूर्ण सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पण केळीच्या रोपाचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. ते तुळशीजवळ लावल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच भगवान विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे लक्ष्मी स्वतः येते. घरात एकच शाळीग्राम ठेवावा. अनेक घरांमध्ये अनेक शाळीग्राम असतात, ते योग्य नसते. त्यावर तुळशीचे पान ठेवावे. चंदन आणून ते खडकावर घासून शाळीग्रामला चंदन लावावे. तुमच्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. ज्या घरात शाळीग्राम असतो ते तीर्थक्षेत्र म्हणून उत्तम असते. त्याचबरोबर सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होतात. ते स्वयंभू असल्यामुळे त्याला पवित्र करण्याची गरज नाही. तुळशीजवळ ठेवून त्याची रोज पूजा केली तर व्यक्तीला धनाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही. विष्णू पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शाळीग्रामच्या चरणाचे अमृत जल दिल्यास पापापासून मुक्ती मिळते. तर ही कथा आणि माहिती आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.